नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक वीस शुक्रवार. हरियाणाच्या इलेक्शनमध्ये सर्व लोक लागलेले आहेत, दोन्ही पक्षाचे, प्रामुख्यानं बीजेपी आणि काँग्रेस. आम आदमी पार्टीसोबत कुठली सहमती झालेली नाही आणि तिथे आम आदमीचं काही कामही नाही आहे. तर त्याच्यामुळे तिथे यावेळेस स्वतंत्रपणाने इलेक्शन लढण्याचं काँग्रेसने ठरवलेलं आहे आणि निश्चितच त्यांना याच्यामध्ये यश येण्याची शक्यता सर्वच वर्तमानपत्रातनं, यूट्यूबमधनं वर्तवलेली आहे. ज्या पद्धतीने बीजेपी आक्रमक झाली आणि ज्या पद्धतीने एकदम जीवे मारण्याचा मारण्यापर्यंतची भाषा वापरल्या जातात, जीभ छाटेंगे अशा अशा पद्धतीच्या ज्या आहेत त्याच्यावरती आता मात्र काँग्रेसही तेवढीच आक्रमक झाल्यासारखी दिसते आणि दोघांमध्ये जर असं झालं तर ते निश्चितच देशासाठी हानिकारक आहे. कारण बीजेपीने आपल्याला सावरून घ्यायला पाहिजे होतं, कारण दहा वर्षाच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये असं वाटतं की दहा वर्षामध्ये त्यांना जे कोणी धक्के दिलेले नाही ते मात्र काँग्रेस पार्टीने हे केलेले आहेत, धक्के देणं सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या अस्तित्वाला मोठा धोका निर्माण झालेला आहे. आर एस एस वरती डायरेक्ट कडाडून हल्ला करणं, अडाणीवरती मोठ्या प्रमाणामध्ये वक्तव्य करणं, या सर्व गोष्टीमुळे बीजेपी अत्यंत बेस्ट हे झालेली आहे, बेखौफ झालेली आहे, अत्यंत अस्त अस्वस्थ झालेली आहे. आणि त्याच्यामुळे माणूस जेव्हा शिव्या देतो तेव्हा समजायचं की तो फार हे झालेला, अस्वस्थ झालेला आहे आणि तो शेवटला उपाय म्हणून तो लोकांना शिव्या देत सुटतो. आज आठ ऑक्टोबरला सर्वांचे निकाल लागतील आणि त्याच्यानंतर बहुधा आर एस एसच्या गोटातनं असं दिसतंय की याच्यात जर त्यांना यश मिळाले नाही मोदींना तर बीजेपीमधनं त्यांना काढण्याची मोठी प्रक्रिया सुरू होईल अशा पद्धतीचा ते आहे. परंतु लोकांना त्याच्यावरती काही हे नाही आहे, परंतु ती ही आरपारची लढाई असल्याचं सर्व्हिसकडनं सांगण्यात येते आहे. आणि काल प्रियंका गांधीचा जो काही व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, काल मी सांगितलं होतं त्याच्यातनं, त्याच्यावरनं लक्षात येईल की तेही तेवढेच आक्रमक झाले. खरगेंनी ऑलरेडी त्या दिवशीच्या त्या व्हिडिओमध्ये एक बोलून दाखवलं की जर तुम्ही जर वीस खासदार कमी असते तर तुम्ही सर्वच्या सर्व जेलमध्ये असते, अशा पद्धतीची भाषा. त्याच्यामुळे निश्चितच सर्व लोक डिस्टर्ब झालेले आहेत. आणि तुम्हा सर्व लोकांना माहिती असायला पाहिजे की आर एस एस आणि B J P, R S S specially ब्राह्मण कम्युनिटी, त्याच्यात मेजॉरिटी लोक आहेत आणि त्यांनी कधी जेल पाहिलेले नाही आणि कधी मार खाल्लेला नाही. जेव्हा कधी अशी अवस्था आली तर ते पळून जाण्यातच त्यांना जास्त हे वाटते. म्हणून मुस्लिम देशांचं एवढे वर्षपर्यंत राज्य राहिलं, त्यावेळेस एकदम पायाखाली असे दबून राहायचे आणि अनेक त्यांनी त्यांना सर्व लोकांना अनुभव आहे की त्यांचा कुठे कुठे कशाला घाबरतात. त्याच्यामुळे आजच्या बाबतीमध्ये एवढंच बघूया. बुद्धा या सिरियलमध्ये एक छोटीशी क्लिप. तुम्हाला माहिती आहे की देवदत्तनी एक पार्टिशन्स केलं आणि त्याच्यामध्ये पार्टिशन म्हणजे दोन भागामध्ये वाटण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावरती त्यांनी सुरुवात केली की आम्ही भिक्षू संघाला पाच महत्वाच्या एकदम प्रखर अशा हे ठेवू, अटी ठेवू. त्यांनी पहिली अट होती की त्यांनी जंगलातच राहावं. दुसरं, त्यांनी भिक्षा मागताना त्यांचे कपडे जे आहेत ते मात्र त्यांनी शिवूनच घालायचे. त्याच्यानंतर भिक्षा लोकांच्या घरी मागून करू नये आणि त्याच्यानंतर त्यांना कुठेही कोणाच्या ह्याच्यात जाता येणार नाही. भिक्षू नेहमी शाखा शाकाहारीच असले पाहिजे, अशा अनेक गोष्टी इथं असते. त्यावेळेस बुद्धांनी ते सर्वच्या सर्व नकारात्मक त्यांना सांगतात की असं काही होणार नाही, मी ज्या ज्या लोकांना वाटत असेल त्यांनी जंगलात वनात जाऊन राहावं, त्यांनी राहावं. ज्यांना असं वाटत असेल की भिक्षा कोणाच्या कोणी बोलावलं त्यांनी तिथे राहावं किंवा त्यांनी स्वतंत्रपणेही तो आपला हे करू शकतो. त्याच्यानंतर फाटके कपडे घालून त्यांनी शिवलेलं, त्यालाही बुद्धांनी सांगितलं की तीन वस्त्रापेक्षा जास्त नको. आणि वृक्षाच्या खाली झोपण्यासाठी एक जे होतं तेही त्यांनी सांगितलं की अशी काही गरज नाही. आणि याच्यामुळे तिथे वाद निर्माण होतो, काही लोक एकदम बुद्धापासून वेगळे जातात आणि काही लोक डेलिबरेटली जाताना आता दिसेल तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये. असा हा सुंदरसा एक एपिसोड बुद्धा या सिरियलमधनं तुम्हा आम्हा सर्व लोकांना कळायला पाहिजे की बुद्धिझममध्ये बुद्धांनी काय काय करून ठेवलेलं होतं आणि लोक कशा कशा पद्धतीने ते त्रस्त म्हणजे हे होते, त्याच्यामध्ये कसे त्यांच्यात फुटा पाडण्याचा प्रयत्न करत होते. अशा पद्धतीचे बुद्धा या सिरियलमधनं आज तुम्हाला घेऊन येतो आहोत.
आज राजगृह से बहुत लोग आए हैं, अन्य सभा स्थलों से भिक्षु भी आए हैं। कोई प्रश्न या चिंता आप बुद्ध के समक्ष रखना चाहते हैं?
आप भिक्षुओं को इच्छा रहित और सादगीपूर्ण जीवन जीने की शिक्षा देते हैं, किंतु आज आपके पांच नियमों में मैं कुछ संशोधन करने का प्रस्ताव रखना चाहता हूं, जिससे हम सभी भिक्षुओं के सादगीपूर्ण जीवन की प्रतिबद्धता और दृढ़ हो सके।
एक, सभी भिक्षुओं का वन में ही रहना अनिवार्य हो. गांव में जाकर रहना या सोना प्रतिबद्ध. दूसरा, भिक्षा में जो भी मिले भोजन के रूप में भिक्षु केवल उसे ही ग्रहण करे. किसी के घर से भोजन के निमंत्रण को स्वीकार ना करे. तीसरा, भिक्षु फटे पुराने कपड़ों को सीकर केवल उन्हें ही अपने वस्त्र के रूप में ग्रहण करे. किसी के द्वारा भेंट में दिए गए वस्त्र ग्रहण ना करे. चौथा, निद्रा हेतु भिक्षु केवल वृक्ष के नीचे ही सोए, कुटिया या भवन का उपयोग ना करे. और सबसे अधिक महत्वपूर्ण ये पांचवा संशोधन मैं देना चाहता हूं कि सभी भिक्षु केवल शाकाहारी भोजन ही करें.
देवदत्त, मैं तुम्हारे नियमों की अनिवार्यता स्वीकार नहीं कर सकता. जो भिक्षु केवल वनों में रहना चाहते हैं उन्हें इसकी अनुमति है, बाकी अन्य ग्रामों और नगरों में रह सकते हैं. जो भिक्षु केवल भिक्षाटन द्वारा भोजन करना चाहते हैं वो उपासकों के निमंत्रण को अस्वीकार कर सकते हैं. अन्य को स्वतंत्रता है कि वो उपासकों के निमंत्रण को स्वीकार कर सकते हैं. जो भिक्षु चीथड़ों को सीकर भिक्षु वस्त्र पहनना चाहते हैं वो इसके लिए स्वतंत्र है, किंतु अन्य जिन्हें उपहार में भिक्षु वस्त्र मिले वो तीन से अधिक ना लें. जो भिक्षु वृक्षों के नीचे सोना चाहते हैं वो ऐसा करने के लिए स्वतंत्र हैं, किंतु अन्य कक्षों और कुटियाओं में रह सकते हैं. ये उनका अधिकार है. देवदत्त.
जो भिक्षु शाकाहारी भोजन करना चाहते हैं उन्हें इसकी अनुमति है, किंतु अन्य जो मांसाहारी ग्रहण करना चाहते हैं वो मांसाहारी ग्रहण कर सकते हैं, किंतु उनके भोजन के लिए किसी भी जीव की जीव हत्या नहीं की गई हो। देवदत्त, वर्तमान व्यवस्था के अनुसार भिक्षुओं को जनमानस से संपर्क करने का अवसर मिलता है, उन्हें सद्धर्म मार्ग की शिक्षा प्रसारित करने का अवसर मिलता है।
तो आप आप मेरे संशोधनों में त्रुटियां निकाल रहे हैं।
त्रुटियां तो आप निकाल रहे हैं देवदत्त।
मैं मैं बुद्ध से बात कर रहा हूं, तो आप मेरे ये संशोधन स्वीकार नहीं करेंगे।
देवदत्त, मैं तुम्हारे संशोधन को अस्वीकार करता हूं।
भिक्षु देवदत्त, आपको पता भी है आप क्या करें? भिक्षु देवदत्त,
बड़े भाई से ऐसे बात करते हैं? आनंद,
मनुष्य बड़ा अपने कर्मों से होता है, और बड़े भाई जैसा कौन सा कार्य कर रहे हैं आप? आप पद भ्रष्ट हो तो क्या संघ को भी पद भ्रष्ट करोगे?
मैं तो इस नई पीढ़ी को एक नई दिशा दे रहा हूं, एक नई सोच। ये क्या बात है? यदि आप बुद्ध के समक्ष अपने मन की बात रखेंगे तो बुद्ध का अपमान हो जाएगा।
बुद्ध आपके मान सम्मान से बहुत ऊपर है।
फिर भी माननीय देवदत्त के पांच नियमों को बुद्ध ने ठुकराया। क्यों? क्योंकि बुद्ध के नियम से अधिक कठोर है देवदत्त के नियम। जैसे सांसारिक रहते हैं वैसे भिक्षु रहेंगे तो सर्वनाश नहीं होगा।
संसारिक और परम सत्य के बीच बुद्ध का ज्ञान ही द्वार है। यदि संसारिक की अवहेलना की तो न जाने कितने सारे मनुष्य परम ज्ञान से वंचित रह जाएंगे। ये आप समझ नहीं पा रहे।
बड़े कोमल हो गए थे, लेकिन ध्यान रहे, तपश्चर्य बड़ा कठिन है, कठोर, और हम सब इसी कठोर राह पे आगे बढ़ रहे हैं।
तो देवदत्त ने संघ का विभाजन कर दिया।
देवदत्त ने बबूल बोए हैं तो वो फल कहां से पाएगा?
आनंद, जब तुमने ये समझ ही लिया तो मन में उद्वेग क्यों?
अब हम जहां भी जाएंगे तो मुक्ति के मार्ग की नहीं, संघ के विभाजन की चर्चा होगी।
धर्म के मार्ग का उल्लंघन किया है देवदत्त ने, संघ का विभाजन किया है देवदत्त ने।
बुद्ध, आज आप ये घोषणा कर दें कि देवदत्त हमारे संघ का सदस्य नहीं रहा, वो पथभ्रष्ट हो गया है।
महाकश्यप, आपने पहले देवदत्त की प्रशंसा की थी, क्या आप सही कह रहे थे?
हाँ बुद्ध, मैंने प्रशंसा की थी, लेकिन वो प्रशंसा उसके तप, सदाचार और व्यवहार के लिए थी।
और अब आप देवदत्त की निंदा कर रहे हैं, क्या ये सत्य कह रहे हैं?
हाँ बुद्ध,
बस मुझे यही जानना था। जो हो, सर्वप्रथम सत्य का साथ मत छोड़ना।
तो कल प्रातः ही हमारे समस्त भिक्षु ये घोषणा कर देंगे कि देवदत्त पथभ्रष्ट हो गया है, अब वो हमारे संघ में नहीं रहा।
आप दोनों इतने चुप क्यों हैं? आप और सरीपुत्ता कुछ कहते क्यों नहीं?
बुद्ध, मैं और मोगलाना देवदत्त के संघ में जा रहे हैं।
आता बघूया आज आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा थोडासा आढावा घेऊया तीन चार मिनिटात. आज फ्रायडे वीस तारीख, न्यायमूर्ती संतापल्या एका केसमध्ये, त्यांनी दिल्लीची बातमी आहे. एका आरोपीने वेगवेगळ्या पद्धतीचे फॉल्स सर्टिफिकेट घेऊन बेल वाढवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरनं अशा घटना अनेक होत असतात आणि त्याच्यावरती त्या एकदम संतापल्या आणि त्यांनी त्यांना दिवसभर तिथे हे करून ठेवलं की त्यांना सांगितलं आणि त्याच्यावरती त्यांना जास्त डबल एक केस त्यांच्यावरती लावल्याची बाब आहे. जम्मू काश्मीरमध्ये विक्रमी मतदान झालं, तिथे अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न टक्के मतदानाची नोंद झाल्याची आहे. लेबनानमध्ये स्फोटानंतर जपानी कंपन्यांची प्रतिक्रिया, तिथे ज्या पद्धतीचे <coughs> बॉम्बस्फोट झाले त्याच्यामध्ये काही जपानीज कंपनीचे नावं आले, त्याच्यात त्यांनी सांगितले की या कंपन्या कधीच्या बंद झालेल्या आहेत. अमेरिकेतील न्यायालयाचे भारत सरकार व अजित डोवालांना समन्स दिलंय. खालिस्तानच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने आता मध्ये तिथे एका जणाची हत्या झालेली आहे, त्याच्यावरती भारत सरकारच्या सेक्रेटरी सचिव पदापर्यंत या लोकांना त्याला समन्स आलेले आहेत आणि अशा पद्धतीची ती बातमी आहे. नागपुरातील ज्येष्ठ साहित्यिकांच्या विरोधात वंचितचे आंदोलन आहे. वंचितने एक मोठं आंदोलन हे केलेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे तर्फे निषेध निषेध नोंदवलेला आहे वंचितांच्या अगेन्स्टमध्ये. आज पंतप्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची उद्घाटन केलेला मुंबई दिल्ली महामार्ग खचला. तुम्हाला माहिती आहे की मधल्या पिरियडमध्ये खूप सारे रस्त्यांमध्ये खूप मोठा घोटाळे झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये अशा घटना सातत्यानं होताना दिसत आहेत. शस्त्रक्रिया चुकल्याने जिल्हाधिकारी प्रियंका विश्नोई यांचा मृत्यू. एका कलेक्टरचा जर मृत्यू होत असेल तर साधारण माणसांचा काय होत असेल याच्यावरनं तुम्हाला एक अंदाज येईल. खतावरील असणार अनुदानित दर, आता ज्यावेळेस तिथे बॅगवरती जे काही लिहिलेलं राहील त्याच्यामध्ये मूळ किंमत किती आणि सबसिडी किती अशा पद्धतीचं ते लिहिल्या जाईल. एक चंद्राबाबू नायडूंनी एक मोठा गौप्यस्फोट केला. तिरुपती बालाजीच्या प्रसादात लाडूमध्ये जनावरांच्या चरबीचा वापर. मलाही माहिती आहे, मी इन्शुरन्स कंपनीच्या याच्या मी पहिले मिनिस्ट्रीच्या मध्ये होतो, एक्सपोर्टमध्ये एका स्लॉटर हाऊसमध्ये मी काम करत होतो. आणि तुम्हाला ज्यावेळेस जे टॅलो म्हणतात त्याला चरबी असते ते बिलकुल ओडरलेस, टेस्टलेस आणि सर्व असते. त्याच्यामुळे कुठलाही तुम्ही सेंट मिक्स करून आणि आता जनावरांची चरबी अत्यंत ती पंचवीस आणि तीस रुपये किलो मिळू शकेल आणि एवढ्या मोठ्या लाडू बनवताना त्याच्यामध्ये मिक्स होण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझ्या अनुभवावरून मी बोलू शकतो. त्याच्याच खाली एक अनाथ पिंडिक परिवार याची एक जाहिरात आलेली आहे. त्यांनी त्यांची वार्षिक सभेचा अहवाल सादर केलेला आहे. अनाथपिंडिक परिवार महिला क्रेडिट सहकारी संस्था नागपूर इथे फार जोमाने चाललेली आहे आणि त्याची एक जाहिरात आमच्याकडे आहे. भाजपा सरकारला no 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 nation no आणि नो इलेक्शन चा मसू मनसुबा आहे. त्यांना आता सध्या म्हणतायत की वन इलेक्शन वन नेशन. आता त्यांना आहे त्यांना इलेक्शनच नको, फक्त इलेक्शन आणि इलेक्शन नसताना आम्हाला निवडून द्या, अशा पद्धतीचा संजय राऊत यांचा यांचा टोला. आज पान दोन वरती बघूया. एक राष्ट्र एक निवडणूक, कूटनीती षडयंत्र असल्याची बाब अनेक उतार्यावरून ते सिद्ध होते आहे. आजचा अग्रलेख अत्यंत वाचनीय आहे. निवडणुकावर निवडणुकावर उद्योग, पळवा पळवी व जगण्याचे प्रश्न भारी. आज निवडणुका म्हणजे उद्योग, इन्व्हेस्ट करा, लोकांना हे करा आणि त्याच्यानंतर सत्ता हासिल करा, खूप पैसे कमवा आणि त्याच्यानंतर पळवापळवी करा, वाटेल तसा पैसा तुम्हाला कमवण्याची एक मुभा आहे. त्याच्यावरती एक अत्यंत सिनियर आमचे पत्रकार भूपेंद्र गणवीर यांचा लेख. वज्रमुठीमध्ये हिंदुत्व, आज अनेक लोकांना असं दिसतंय की हिंदुत्वामुळे किती खोटंपणा आहे आणि लोकांना त्याचं किती नुकसान झालंय, आणि याचा जर तुम्ही एवढ्या वर्षापासून जर आज तुम्ही विचार केला तर या मानवजातीला सर्वात जास्त काही नुकसान झालं असेल तर त्याच्यामुळे हिंदुत्वामुळे झालेलं आहे. ही एक वज्रमूठच्या अंतर्गत ॲडव्होकेट सचिन मेकाले यांचा हा अत्यंत महत्त्वाचा लेख. एक स्त्री शक्ती आज आमच्या संयोजिका माधुरी गायधनी हिचा हा लेख मोनाली पोफळे यांनी लिहिलेला आहे. स्त्री शक्ती एक वरदान याच्या या अंतर्गत त्यांनी केलेला आहे. देशात एक अभ्यास अभ्यासक्रम जाहीर करताना एकच अभ्यासक्रम जाहीर करायचा असेल तर त्याच्यावरती प्राचार्य भाऊ वासनिक यांचे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्याच खाली आज आमचा पान नंबर तीन मध्ये मी अभ्यास समाजकार्यात आणि राजकारणात पडलो तरी आजन्म विद्यार्थीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेकदा लिहिलेले आहे असं. आणि संविधान मंदिर ही संकल्पना चुकीची, मंदिर जिथे म्हणतो आपण तिथे संविधानाचं मंदिर कसं काय राहील, तिथे काय बाबासाहेबांचा फोटो किंवा अजून कोणाचा फोटो राहील का? अशा पद्धतीने अशा वेळे वाकडे अनेक कार्यक्रम सुरू असतात. याच्यावरती आधारित इजेड खोब्रागडे यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज एक आमचे मित्र वाकुळकर, ज्ञानेश वाकुळकर ज्ञानेश वाकुळकर त्यांनी गांधी गुडघे गोडसे आणि गुलामगिरी याच्यावरती एक सुंदरशी कविता लिहिलेली आहे, अत्यंत वाचनीय आहे, महत्वाची आहे. मतदान की मतगहान, आज तिथे मतदान होता होताना दिसत नाही, त्याच्यात नेहमी त्या मशीनमधनं काहीतरी गडबडी होताना आता मतगहान झालेलं आहे तुमचं. संघर्षाचा त्रिकोण, सरकार, पोलीस आणि नागरिक अशा रीतीने त्यांचा आज आमचा लेख सागर ताकड तायडे यांचा लेख वाचनीय आहे. आपल्या देशाचे नाव बदलणार डॉक्टर भीमराव गोटे यांची संकल्प यांचं म्हणणं आहे की असा अनेकदा प्रयत्न केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यावरती नावाच्या बाबतीमध्ये जे लिहिलेलं आहे आणि पार्लमेंटमध्ये ज्या डिबेट झाला त्याचे अनेक उतारे त्यांनी दिलेले आहेत.
नीता नावाच्या एका टीचरची ही गोष्ट आहे. एका त्याच्यावरती वाचनीय आहे. एका टीचरच्या आयुष्यात काय काय घडतंय त्याच्याबद्दलची माहिती देणारा लेख आज पान चार वरती बघूया. पान चार वरती गगनभेदी गर्ग गर्जनासह महिला परिषद व विद्यार्थी परिषद गाजली. नागपूर एक एक नाग चंद्रपूरची बातमी आहे. जागतिक कीर्तीचे धम्म धर्मप्रचारक अनार अनागारिक धम्मपाल डॉक्टर दहा डहाट यांचा लेख. नागार्जुन महाविद्यालय पदार्पण समारंभ दोन हजार चोवीस रोजीचे आज उद्घाटन झाल्याचं नागपूरची बातमी आहे. महाराष्ट्र आणि उत्तर नागपूर शाखेच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त शनिवारी कार रॅली इथे आयोजित करण्यात आलेली आहे. सिटी सर्वे अधिकारी अश्विनी कुमार यांचा नागरिक सत्कार करण्यात आला आहे. मित्रजन महिला नागरिक सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नागपूर येथे झालेली आहे. नृत्य नृत्य प्रशिक्षण सुरेंद्र बनसोड याचा उत्कृष्ट कार्य कार्याबद्दल सत्कार. प्रज्ञाशील बुद्ध विहार वाठोळा येथे भैयाजी आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन देणारी बातमी. अनित्य अनात्मका दुःख यावर अस्मिता बुद्ध विहारात धम्म प्रवचन झाले. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या धम्मदीक्षा एकशे पन्नासाव्या एकशे पन्नास प्रमाणपत्राचे वितरण केलेले आहेत. शेवटी आजचा मीडिया असला पाहिजे, भीमराव वैद्य आपला मीडिया असला पाहिजे. आज सुदैवानं आज DAINIK BAHUJAN SAURABH आपला मीडिया आहे. त्याच्यात तुम्हा सर्व लोकांची जबाबदारी आहे की त्याला जास्तीत जास्त मोठं कसं करावं. The Nagpur credit cooperative society तालुका नागपूर याची एक वार्षिक सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये, बानाईच्या हॉलमध्ये आहे. DAINIK BAHUJAN SAURABHला एक स्पेशल अंक निघतो आहे, त्यासाठी तुम्ही छोट्या मोठ्या जाहिराती आणि आजूबाजूचे जे कोणी व्यापारी असतील तर त्यांनाही सांगा की याच्यासाठी तुम्ही मदत करा. अशा रीतीने आपला DAINIK BAHUJAN SAURABH वाढेल एवढंच बोलतो आणि तुम्हाला पुन्हा विनंती करेल की जे करतो की जास्तीत जास्त लोकांना सर्क्युलेट करा, फॉरवर्ड करा. ज्या काही महत्त्वाचे लेख असतील तर त्याला क्रॉप करा आणि अनेकांना पाठवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.